नारायण राणेंच्या नावावर कुठेतरी शिक्कामोर्तब केले भारतीय जनता पक्षाने. काय सांगाल? म्हणजे राणेंचं नाव आजपर्यंत चर्चेत होतं, मात्र आज अशी अधिकृत बातमी येते की राणेच या मतदारसंघात उमेदवार म्हणून असतील.
असं कोणी जाहीर केलं?
शिक्कामोर्तब झालं राणेंचं, म्हणजे
त्यांना मुख्यमंत्र्यांची पण भेट घेतली राणेंनी.
नाही, मला तर
पक्षीय पातळीवर.
आता असं आहे की आता आणि मी आणि राणेसाहेब एकत्रच होते, आम्ही एकाच गाडीतून गेलो. राणेसाहेबांनी मला असं सांगितलं की अजून माझं म्हणजे माझ्या मनात नाही आहे, पक्ष काय सांगतो त्याच्यावर हे अवलंबून आहे, त्याच्यामुळे हे अजून प्रकरण वरिष्ठांकडे आहे आणि वरिष्ठांनी जर राणेसाहेबांना सांगितलं तर मग ते ऐकू शकतील असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मी एकच गोष्ट आपल्याला सांगतो की राणेसाहेब उमेदवार असतील असं गृहीत धरून जी स्टेटमेंट विनायक राऊत काढतायत ही अत्यंत चुकीची आहे. एकतर असा एक काळ होता की ज्या वेळेला या सगळ्या मंडळींना राहायला हॉटेलमध्ये कोण जागा देत नव्हते, त्यांच्या गाडीमध्ये कोण पेट्रोल भरत नव्हते, मग अशा परिस्थितीमध्ये आणि यांची डिपॉझिटच जप्त झालेली होते, अशा परिस्थितीमधून मी स्वतः याच्यामध्ये उडी का घेतली तर खालचे जे कार्यकर्ते होते ते इतर लोकांशी चांगलं वागत नव्हते, एवढाच आमच्यामधला मतभेदाचा मुद्दा होता. याच्या पलीकडे काही मतभेदाचा मुद्दा नव्हता. जे काय असेल ते तोंडाने हो, कुठे मारहाण होऊ नये एवढ्यापर्यंत तो मर्यादित विषय होता. आणि माझा आणि यांचं व्यक्तिगत कधीच राणेसाहेबांचा व्यक्तिगत संघर्ष झालेला नाही, ना त्यांनी माझ्यावर व्यक्तिगत संघर्ष केला ना मी केला. ही एक तत्वाची लढाई होती, कशा तऱ्हेने राजकारणामध्ये कार्यकर्त्यांनी वागावं याच्या संदर्भातली होती. आणि याचा फायदा कोणाला झाला? विनायक राऊतना. विनायक राऊतना ओळखत कोण होतं, कसे निवडून आले, किती मतं होती शिवसेनेकडे, याचा विचार केला पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही सगळ्या निवडणुका लढवायच्या, ज्यावेळेला वैभव नाईकच अध्यक्ष होते ना शिवसेनेचे, किती मतं मिळत होती शिवसेनेला? जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समितीमध्ये मिळून सगळी मिळून 40,000 मतं मिळायची. आणि त्याच वेळेला मी राष्ट्रवादीमध्ये होतो, आम्हाला 1.5-1.5 लाख मतं मिळायची. आणि राणेसाहेब त्याला काँग्रेसचं नेतृत्व करत होते, त्यांना 1.80 1.85 मिळायची. आमच्या जवळपास तेवढ्याच सीट निवडून यायच्या, त्यांच्या थोड्या जास्त यायच्या, आमच्यासुद्धा 20-20 सीटा जिल्हा परिषदा निवडून यायच्या. आणि त्या परिस्थितीमधून मी जो लढा उभा केला त्याच्यातून शिवसेनेला ताकद मिळाली आणि दुर्बळ झालेली शिवसेना पुन्हा एकदा जिवंत झाली. तुम्हाला केलेलं तर काहीच नसतं. त्यावेळेला तुम्हाला जाणीव, त्यावेळेला कणकवलीला भाषण केलं ना दीपक केसरकरांच्यामुळे हे घडलं म्हणून, आणि मग आता कसले चॅलेंज देतात नारायण राणे? नारायण राणे एकदा हरले म्हणून तुम्ही राणेसाहेबांना हे करता का? शेवटी त्यांच्यावर सुद्धा आमच्या जिल्ह्यातल्या लोकांनी प्रेम केलेलं आहे. कोणाचा किती कमीपणा करावा याच्यामध्ये मर्यादा असतात आणि त्याच्यामुळे त्या मर्यादा कृपया सोडू नका. ज्याप्रमाणे मी राणेसाहेबांच्या चिरंजीवांना निवडून आणण्यासाठी दिवसरात्र एक केलं, तसं पुन्हा एकदा त्यांच्या राणेसाहेबांसाठी दिवसरात्र एक करेन. बघा, आम्हाला स्वाभिमान असतो, हा सिंधुदुर्गाचा स्वाभिमान आहे आणि सिंधुदुर्गाच्या स्वाभिमानाला मुंबईतल्या लोकांनी हात घालू नये. मी मुंबईचा पालकमंत्री आहे, मुंबईला जाऊन सुद्धा मी लोकांना खरं काय ते सांगू शकतो. आणि त्याच्यामुळे आम्ही केलेलं आहे, आम्ही आमचं काही नसतं. उद्धव साहेबांसाठी सुद्धा मी मनापासून केलं, पंतप्रधानांची गाठ घालून दिली. कशासाठी? की पुढे हिंदुत्वापासून त्यांनी लांब जाऊ नये म्हणून. काय केलं त्यांनी? त्यांना फसवलं ना. शेवटी त्यांच्याबद्दल आदर आहे म्हणून मी काय बोलत नाही, परंतु कुठे विनायक राऊतने अशा गमजा कराव्या हे योग्य नाही असं मला वाटतं. त्यांनी मर्यादेमध्ये बोलावं आणि त्यांनी दुसऱ्याबद्दल सुद्धा आदराने बोलावं. ते जेव्हा उभे राहिले म्हणजे त्यांच्यावर एकाकडे लोकांनी एवढं प्रेम केलं की तुमच्या उमेदवाराची डिपॉझिट त्यांनी जप्त केलेली आहे. मग तुम्ही हे का विसरता आणि त्यांचा अपमान का करता? अपमान केला तर तो अपमान सहन नाही होणार. आमच्यामध्ये भांडणं असतील, आम्ही आमची भांडणं आमच्या स्तरावर जिल्ह्यावर हे करू, परंतु आमच्या जिल्ह्याचा आणि आमच्या कोकणाचा आम्हाला अभिमान आहे. तुम्हाला साधी ह्याची काजूची पॉलिसीला पैसे नाही देता आले. मी त्या समितीचा अध्यक्ष होतो. काजू हे कोकणी शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न असतो. काय केलं तुम्ही? साधं धोरण मंजूर नाही केलं. शेतकऱ्यांचा कबुलतदार प्रश्न होता, त्याला स्टे देऊन ठेवला. 2.5 वर्षामध्ये स्टे नाही उठवला. कुठे तुम्ही शेतकऱ्यांची कामं केली? आणि जे मेडिकल कॉलेज मंजूर होतं यापूर्वीच त्याचाच गहूगावा केला की जणू काय आम्हीच ते मेडिकल कॉलेज दिलंय. कुठला न्याय हा? मेडिकल कॉलेज 2.5 वर्षापूर्वी ज्याला मंजूर झालं त्याला तुमचेच आरोग्यमंत्री होते ना, त्याला का नाही केलं? सत्ता आल्यानंतर तुम्ही कोकणासाठी काहीतरी करायला पाहिजे होतं. आमची चांदा ते बांदा योजना रद्द करून टाकली. म्हणजे शेवटी असं आहे की आम्ही काय रागावलो नाही. आम्ही उद्धव साहेबांच्या बरोबर आजही चांगलं बोलतो, आजही आम्ही त्यांच्याबद्दल आदराने बोलतो, परंतु ही खालची माणसं जर अशी बोलायला लागली तर आम्हालाही बोलायला लागतं ना.
नाही किरण.